नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई हायकोर्टाच्या अंतर्गत खंडपीठ नागपूर यांच्या अंतर्गत क्लर्क पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. एकूण किती पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे, त्यानंतर शेवटची तारीख काय असणार आहे, त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असेल, त्यानंतर एक्झाम पॅटर्न काय आहे, फीस पेमेंट किती आहे, परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाणार आहे, फायनल सिलेक्शन कशा प्रकारे घेतलं होणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. वेटिंग लिस्ट किती असणार आहे, सिलेक्टेड लिस्ट किती असणार आहे, वेटिंग लिस्ट किती वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. मित्रांनो, जर तुम्ही जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदासाठी जर तयारी करत असाल तर जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवी असेल, नोट्स हवे असतील, फक्त 50 रुपयामध्ये तुम्ही नोट्स आणि क्वेश्चन बँक बाय करू शकता. Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नवीन अभ्यासक्रमानुसार नोट्स असतील, त्यानंतर 4000 प्लस क्वेश्चन बँक असेल. Digital JK application तुम्ही डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टाच्या अंतर्गत नागपूर खंडपीठामध्ये एकूण 45 विद्यार्थ्यासाठी म्हणजे एकूण 45 जागा या ठिकाणी क्लर्क पदासाठीच्या डिक्लेअर झाल्या आहेत. तर त्यापैकी आणि 45 ज्या जागा असतील तर ती सिलेक्टेड यादी असेल 45 कॅन्डिडेटची आणि 11 विद्यार्थ्याची वेटिंग लिस्ट असेल. 11 प्लस 45 अशा प्रकारे या ठिकाणी ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली. 45 विद्यार्थी ही सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्ट असेल, म्हणजे एकंदरीत ही 45 विद्यार्थ्यांसाठीची ही पदभरतीची जाहिरात असेल. जागेपैकी आता जेव्हा पूर्णपणे 45 जागेची ही पदभरती आहे तर त्यापैकी फक्त आता पहिले जे 14 विद्यार्थी असतील त्या 14 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्टेड असतील आणि बाकीचे जे 31 विद्यार्थी असतील तर ते व्यक्ती 31 विद्यार्थी 2 वर्षाच्या या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असतील आणि 2 वर्षापर्यंत त्यांना त्या ठिकाणी जॉबवर घेतलं जाईल. जर 2 वर्षाच्या नंतर जर ही यादी जर कोर्टाने जर लॅप्स केली तर त्या ठिकाणी तुम्हाला कसल्याच प्रकारचा दावा करता येत नाही. म्हणजे सिलेक्टेड विद्यार्थ्याची फक्त सध्या 14 विद्यार्थ्याची या ठिकाणी ही जागा असेल. 31 विद्यार्थीसुद्धा 2 वर्षापर्यंतचे वेटिंग लिस्टला असू शकतात. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण ही जाहिरात प्रकाशित झाली. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, 45 वॅकन्सीपैकी 11 वॅकन्सी हे जे असतील ते वेटिंग लिस्ट असेल अलग आणि 45 या ठिकाणी सिलेक्टेड यादी असेल. तर त्या पदासाठी जे काही पेमेंट असेल तर ते पेमेंट पहा, S10चा स्केल असेल 29,200 ते 92,300चा स्केल असेल, म्हणजे तुम्हाला जवळपास 45,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. तर एज लिमिट तुम्ही पाहू शकता, जनरल कॅटेगरीसाठी 38 वर्षे आहे, त्यानंतर कास्ट कॅटेगरीसाठी 43 आणि high court government employees apply through the प्रॉपर चॅनल, म्हणजे जर तुम्ही कोर्टाचे जर कर्मचारी असाल तर तुम्हाला एजचं या ठिकाणी मॅन्डेटरी नाही. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन पहा, तुम्ही कोणत्याही विद्यापीठातून जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. पण जर तुमचं लॉ झाला असेल तर त्या विद्यार्थ्यांना प्रेफरन्स दिला जाऊ शकतो. त्यानंतर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. टायपिंग सर्टिफिकेट पहा, इंग्लिश टायपिंग विथ स्पीड 40, मग जर तुमच्याकडे इंग्रजी टायपिंग सर्टिफिकेट जर 40चा असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे MSCIT असणं गरजेचं आहे. कॅम्प्युटरचं बेसिक नॉलेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, शॉर्ट लिस्ट तुमची होईल, म्हणजे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केल्याच्यानंतर तुमचं शॉर्ट लिस्ट केलं जाईल. शॉर्ट लिस्ट करण्यासंदर्भातचे जे काही महत्त्वपूर्ण कोर्टाचे जे नियम आहेत, यापूर्वी ज्या शॉर्ट लिस्टच्या याद्या होत होत्या तर त्या नियमानुसार एज्युकेशन क्वालिफिकेशन हायर एज्युकेशननुसार तुमचं या ठिकाणी शॉर्ट लिस्ट केलं जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पुढील प्रोसेससाठी बोलवलं जाईल. आता ॲप्लिकेशन प्रोसेस तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं करणं गरजेचं आहे. तर ऑनलाईन पद्धतीनं ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासाठी जे काही वेबसाईट असेल तर वेबसाईट पहा, bombayhighcourt.nic.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर ॲप्लिकेशन आजपासून सुरुवात झाली तर 13/5/2024 ते 27/5/2024 या कालावधीमध्ये तुम्ही जाऊन ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ॲप्लिकेशन कशा पद्धतीनं करणार या संदर्भाचा डेमो व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन करत असताना किंवा ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत असताना 200 रुपयाचं पेमेंट करणं गरजेचं आहे. SBI collect reference नंबरनुसार तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशनसुद्धा त्या ठिकाणी तुमचं पेमेंट करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील तर SSCचं प्रमाणपत्र लागेल, HSCचं प्रमाणपत्र, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन, अदर कोणतं तुमचं क्वालिफिकेशन असेल ते सर्व कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुमचं लॉ झाला असेल तर ते लॉचेसुद्धा कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर फोटो असेल, तुमची सिग्नेचर असेल, ती सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं तुमचं स्कॅनिंग टेस्ट झाल्याच्यानंतर म्हणजे तुमचं निवड यादी जाहीर झाल्याच्यानंतर म्हणजे तुमची पात्रता यादी जाहीर झाल्यानंतर तुमची जी एक्झाम असेल तर ती एक्झाम 3 टप्प्यामध्ये असणार आहे. पहिला टप्पा असेल तुमची लेखी परीक्षा म्हणजे MCQ type तुमची परीक्षा असेल. दुसरा टप्पा असेल तुमची टायपिंग स्किल टेस्ट, त्यानंतर तिसरा टप्पा असेल तुमचा इंटरव्ह्यूचा. आता ह्या 3 प्रोसेसमधून तुम्हाला या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा, स्कॅनिंग टेस्टनंतर तुमचा सब्जेक्ट असेल मराठी, 10 प्रश्न असतील 10 गुण, इंग्रजीसाठी 20 प्रश्न 20 गुण, जनरल नॉलेजसाठी 10 प्रश्न 10 गुण, त्यानंतर जनरल इंटेलिजन्ससाठी या ठिकाणी पहा 20 क्वेश्चन 20 गुण, त्यानंतर अंकगणितसाठी 20 क्वेश्चन 20 गुण, त्यानंतर कॅम्प्युटरसाठी 10 प्रश्न 10 गुण. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं क्वेश्चन असतील किंवा या ठिकाणी या टॉपिकनुसार तुमचे या ठिकाणी तुमची 60 गुणाची या ठिकाणी परीक्षा असणार आहे. म्हणजे 60 मिनिटाची तुमची परीक्षा असेल, एकूण 90 मार्काची ही तुमची परीक्षा असेल. 90 मार्काची 60 मिनिटामध्ये हे तुम्हाला पेपर सोडवणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आणि बाकीचे जे असतील ते मिनिमम तुम्हाला 90पैकी 50% गुण पासिंगसाठी मिळणं गरजेचं आहे. जर तुम्हाला 45% जर मिळाले तर तुम्ही टायपिंग टेस्टसाठी पात्र असाल, म्हणजे इंग्लिश टायपिंग टेस्टसाठी तुम्ही पात्र असाल. तुमचा पॅसेज असेल 400 वर्डचा, म्हणजे 400 शब्दाचा तुमचा पॅसेज असेल. 10 मिनिटामध्ये तुम्हाला टाईप करायचा आहे आणि तुम्हाला पासिंगचे जे मार्क आहेत 10 आहेत आणि एकूण मार्क किती आहेत तर 20 मार्क आहेत. त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल. तर इंटरव्ह्यूमध्ये या ठिकाणी पहा 40 गुणाचा तुमचा या ठिकाणी इंटरव्ह्यू असेल. अशा प्रकारे तुमचं एकूण 150 गुणाची ही तुमची परीक्षा असेल. पहिले 90 गुण असतील, पहिले तुमचे 90 गुण, त्यानंतर तुमचे 20 गुण, त्यानंतर 40 गुण. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचे एकूण 150 गुणापैकी या ठिकाणी मेरिट लिस्ट लागेल आणि त्या ठिकाणी तुमचं फायनल सिलेक्शन होईल. एकूण 45 कॅन्डिडेटची या ठिकाणी लिस्ट तयार केली जाईल. त्यापैकी फक्त 14 विद्यार्थ्यांना त्वरित जॉईनिंग दिली जाईल आणि 31 विद्यार्थ्यांना 2 वर्षामध्ये जॉईनिंग दिली जाईल आणि 11 विद्यार्थी या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये असतील. जे 31 विद्यार्थी जर जॉईन नाही झाले तर या 11 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सिलेक्शन यादीमध्ये घेतलं जाऊ शकते. अशा प्रकारे या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण जाहिरात आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सिलेक्टेड लिस्ट आणि वेटिंग लिस्टमध्ये फरक आहे. सिलेक्टेड लिस्ट म्हणजे 2 वर्षापर्यंत ती असणार आहे. वेटिंग लिस्ट कशाच प्रकारचा तुम्हाला दावा करता येत नाही. जर सिलेक्टेड लिस्टसुद्धा जर 2 वर्षामध्ये जर नाही जर भरले तरी जर माननीय हायकोर्टाने जर ती जर यादी जर कॅन्सल केली तर त्या सिलेक्टेड कॅन्डिडेटना सुद्धा त्या ठिकाणी जॉबवर घेतलं जात नाही. अशा प्रकारचं स्ट्रिक्ट वॉर्निंग यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. अशा प्रकारे एक मित्रांनो एक महत्त्वपूर्ण जाहिरात होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ही जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आपण अपलोड केली. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार या संदर्भाचा डेमो व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, ग्रामसेवक, आरोग्यसेवक या टेस्ट सिरीज हवी असतील, जर तुम्हाला क्वेश्चन बँक हवा असेल, जर नोट्स हवे असतील तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.